नमस्कार, आम्ही सर्व बाजारामध्ये भाजी आणायला. आम्ही आता बाजारात पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता आमच्या बाजारात काय काय भेटतं. रविवारचा बाजार आहे.
एका घासात खाल्ला की चटवडे आपली. चटवडे का?
ही छोटीशी हॉटेल आहे. ही समोरच्या साईडला एक हॉटेल आहे. इथं खारी वगैरे येतो. इकडे सब्जी, कांदे, आलू. इकडे साईडला पाठीमागं किराणा दुकान आहे. हे आमचे दलिंदर दोन मित्र आहे. भाजीवाले, कपड्याचं दुकान बी आहे. आणि सगळ्यात स्वस्त मार्केट भाजी मंडी आमचं बेलोऱ्याचं रविवारी येतं आहे. काय 20 रुपये किलो टमाटे, 40 रुपये किलो मिरची आहे, वांगे 20 रुपये किलो आहे, कांदे तर 10 रुपये. हे पाय, हो गाडीत बसून कपडे विकतो. हे पहा किती भाजीपाला आहे.
तो आपलं हो मास्तर गेलता.
एकदा या, खाऊन पहा, इथलं स्वस्त बाजार तुम्हाला कुठेही भेटणार नाही. फक्त आणि फक्त माझ्या गावात, म्हणजे बेलोरा रविवारचा बाजार असतो दर रविवारी. मग मित्र, सांगा तुम्हाला कमेंट करून आमचा बाजार तुम्हाला कसा वाटला. आमचा रविवारचा बाजार म्हणजे एकदम टॉपचा बाजार, एकदम कमी रेटमध्ये, एकदम स्वस्तामध्ये. आवडला कमेंट करा, शेअर करा आणि ध्यान करून सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम राम.